नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. सर्व प्रकारच्या गायी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकताय तांबडी गाय, साडात वगैरे अंतर ठेपायला तुम्ही पाहू शकताय. दाताला कसं आहे? आदत आहे. काय किंमत सांगताय? साठ हजार. द्यायचं घ्यायचं काय? तर व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होतील. तांबडी गाय आहे. तर वेलेली आहे काय?
खाली कालवड आहे बघा. हो, वासरू झाडाखाली
वासरू कुठं? झाडाखाली. काय आहे, कालवड का कोण? कालवड आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव बावीस अकरा पंच्याण्णव तीस सावळ.
अठ्ठ्याण्णव बावीस अकरा पंच्याण्णव तीस. गाव कोणतं? सावळ, रुई सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतं, ठीक आहे. दूध किती चालू आहे आता हिला?
आता पंधरा सोळा गेलोय बघा.
चालूला पिऊन देणार घरी गिरायक आल्या? चालतं, ठीक आहे. बांधा. फायनल किंमत तरी किती होईल ह्याची?
काय आले समोर समोर करू कमी जास्त.
चालतं, ठीक आहे. तर पाहू शकताय पहिल्यांदाच हे गाय आपण कव्हर करणार आहोत. तर धडाला वगैरे तुम्ही किंवा कोट्याला पाहू शकताय, खाली ठेप्याला साडात अंतर. आणा फिरवून. किती वेळा खाली होते आता? पहिला दाताला कसं? काय किंमत सांगताय? एकदा द्यायचं घ्यायचं काय? मोबाईल नंबर सांगा बरं. शेतकरी आहे ना आपण? तुमचं नाव, नंबर आणि पत्ता सांगा. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा अठरा किती पाच हजार तीन. गाव मांडवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं? पोपट ननवरे. शेतकरी आहे ना आपण? चालतं, ठीक आहे. तुम्ही पाहू शकता साडात नंतर ठेप्याला कलर पॅच. तर दुसरे गाय आता आपण कव्हर करू. कधी वेलेली?
ठीक आहे, कालवडा खाली
खाली कालवट आहे. किती दिवस झाले वेली?
येलेले पंधरा वीस दिवस जास्त येले.
पंधरा वीस दिवस. दूध किती भरतंय?
दूध आता अठरा लिटर आहे.
अकरा अठरा नऊ नऊ.
अठरा हा नऊ.
काय किंमत सांगता?
किंमत ती साठ हजार सांग.
साठ हजार. द्यायचं घ्यायचं काय?
काय द्यायचं घ्यायचं काय किती रुपयाला म्हणलं तर आपण मागितल्याशिवाय कसं कळायचं हो.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
मोबाईल नंबर होय घ्या, त्र्याहत्तर सत्याऐंशी
हम्म त्र्याहत्तर सत्याऐंशी
सेहेचाळीस
सेहेचाळीस
एकतीस ब्याण्णव.
एकतीस ब्याण्णव. गाव कोणतं?
कुरबाई.
कुरबावी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
चालतं, ठीक आहे. किती दिवस आहेत वेळेला बाकी?
पंधरा दिवस का? किती पिले मागच्या वेताला?
बावीस.
बावीस. काय किंमत सांगता?
नव्वद हजार.
नव्वद हजार. मोबाईल नंबर सांगा बरं.
हो, मोबाईल नंबर सांगा.
तर मालक मोबाईल नंबर नको म्हणतायत, तर दुसरे आपण कव्हर करू. किती दिवस बाकी आहेत वेळेला?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस. किती पिले मागच्या वेताला?
मागच्या त्याला किती दूध दिलं? वीस लिटर पिळी.
वीस लिटर पिले. काय किंमत सांगता ह्याची? काय किंमत?
सत्तर.
सत्तर. द्यायचं घ्यायचं काय ह्याचं?
फायनल साठला देईल.
फायनल साठला. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो पाच शहाण्णव शहाण्णव
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो पाच शहाण्णव शहाण्णव. गाव कोणतं आपलं?
कोंदोडी.
कोंदवडे. शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. नाव काय आपलं?
बापू भोसले.
बापू भोसले. तर पाहू शकता काय वीस लिटर पिलेले आहे मागच्या वेताला. तर साठ हजार रुपयाला गाय द्यायचे असं म्हणतायत. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता. तर टॉप रेटची ही गाय आहे. तर ज्यांना टॉप क्वालिटीची गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. जातीला वगैरे चांगले आहे. खाली साडात अंतर ठेप्याला वगैरे. किती वेळा खाली होते आता हे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला कसं?
सहा दात.
किती चाललंय मागच्या वेताला?
चौदा लिटर एका वेळेस पिळले.
एका एका टायमिंगला चौदा म्हणजे अठ्ठावीस लिटर दूध पिलेला दिवसात. किंमत काय सांगता ह्याची?
किंमत एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस. द्यायचं घ्यायचं काय होईल फायनल?
समोर आल्यावर कमी होईल काहीतरी.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव. गाव कोणतं आपलं?
इकडं ना जारगडवाडी.
झारगडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
जवळ आण ना.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं?
प्रशांत निकम.
प्रशांत निकम. तर हे मालक आहेत, यांच्याबरोबर तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्यवहार करू शकता. चालतं, ठीक आहे. अंगाची साडाची गॅरंटी ना सगळी? ओके. तर पाहू शकताय काळी गाय आहे. तर गाय जर काय असली तर कोट्याला वगैरे मोठं आहे आणि ठेप्याला वगैरे चांगले. किती वेळा खाली होणार आहे ही गाय आता? दुसऱ्यांदा कि तिसऱ्यांदा? किती चाललंय मागच्या वेताला?
अठरा एकोणीस.
अठरा एकोणीस. काय किंमत सांगता?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं काय?
कमी जास्त करू.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
एक्क्याऐंशी एकोणपन्नास पंच्याहत्तर एकाहत्तर साठ.
एक्क्याऐंशी एकोणपन्नास पंच्याहत्तर एकाहत्तर साठ. गाव कोणतं?
लोणी बापकर,
लोणी भापकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बारामती.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर ज्यांच्या कमी क्वालिटीच्या गायींसाठी कमी येतात तर त्यांच्यासाठी ही गाय दाखवलेली आहे आपण. तर दुसरी गाय आता कव्हर करू. तर दुसरी गाय आता कव्हर करू. तर पाहू शकता या काळ्या बांड्या गाय चार चार महिने तपासून. तर ज्यांच्या गाभण तपासूनसाठी कमी येतात तर त्यांच्यासाठी ही गाय कव्हर करतोय. तर किती वेळ येताच्या गाय आहेत?
दुसरं तिसरं येत आहे.
दुसऱ्या तिसऱ्या. दूध किती यांना चालू आणि किती महिन्याच्या गाभण?
चार चार लिटर. चार चार महिने.
आठ आठ लिटर आणि चार चार महिन्याच्या गाभण. दिवसात दूध आठ लिटर एका गायला.
सकाळ चार, संध्याकाळ चार.
किंमत काय ह्यांचं?
यांचे चाळीस चाळीस हजार.
चाळीस चाळीस. द्यायचं घ्यायचं काय?
काय होईल इकडे बस.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा. गाव कोणतं आपलं?
खंडच बारा.
ओढा पुढं एकदा. तर पाहू शकता ही पण गाभण चेकची गाय आहे. तर क्वालिटीला वगैरे तुम्ही पाहू शकताय, जातीला वगैरे चांगली गाय आहे. ठेप्याला सडात अंतर वगैरे. फिरवा बरं एकदा.
बरं लावतो ना, लाव, लाव, लाव.
दाताला कसं आहे? सहा दात आहे. किती महिन्याचं गाभण आहे? चार महिन्याचं. आणि दूध किती ह्याला? सहा सहा आहे. काय किंमत सांगता ह्याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न. द्यायचं घ्यायचं काय?
दररोज सगळं कमी जास्त काय समोर आलं.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी चौसष्ट छप्पन. गाव कोणतं? लासूर नाही, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. व्यापार आहे ना आपला. तर पाहू शकताय गाय शिंगट्या, परंतु झाडाला वगैरे चांगले. तुमचीच आहे हे पण. ह्याची काय किंमत?
पासष्ट हजार सांग.
पासष्ट. द्यायचं घ्यायचं काय?
करू कमी जास्त.
किती पिले मागच्या व्याताला?
जवळ आलेले आहेत ते अठरा पिळी नऊ नऊ.
अठरा पिले.
हा,
बर चालतंय. नंबर सांगा बरं एकदा.
त्र्याण्णव झिरो सात
त्र्याण्णव झिरो सात एक एक्क्याऐंशी चौसष्ट छप्पन.
चौसष्ट छप्पन
फायनल काय होईल या गाईचं?
साठ ला देऊ.
साठला. चालतंय, ठीक आहे. ह्याला किती दिवस बाकी आहेत ह्या गाईला? तेरा तारखेला नऊ महिना. पहिला रोज आहे ना? दाताला कसा आहे? चौसा आहे. काय किंमत सांगता? साठ हजार. द्यायचं घ्यायचं काय? चाळीस ला. लय बारीक आहे ते. मोबाईल नंबर सांगा. Mobile number
नव्याण्णव एकवीस
नव्याण्णव एकवीस
शहाण्णव शहाऐंशी बेचाळीस.
शहाण्णव शहाऐंशी बेचाळीस. गाव कोणतं? काजा आहे. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ह्या गाईची आता माहिती आपण जाणून घेणार आहोत. दाताला कसं आहे? सहा दात आहे काय? काय किंमत सांगता?
सांगा एकदा.
एकदा किती लिटर पिले?
सव्वीस लिटर.
सव्वीस. द्यायचं घ्यायचं काय होईल?
देऊ पंच्याण्णवला.
पंच्याण्णवला. मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस त्र्याण्णव सत्याऐंशी पंच्याण्णव पंच्याण्णव.
शहात्तर वीस त्र्याण्णव सत्याऐंशी पंच्याण्णव. गाव कोणतं आपलं?
रोहित सावंत.
रोहित सावंत, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. व्यापार ना आपला. पाहू शकता. किती दिवस बाकी आहेत तरी?
तेरा तारखेचा महिना.
तेरा तारखे. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
तर अ, मित्रांनो, बारामतीचा आजचा गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.